सुरुवातीला जीवनामध्ये आईचे संस्कार, त्याच्यानंतर स्वामी विवेकानंदांचे संस्कार, महात्मा गांधीजींचे संस्कार, अशा अनेक महापुरुषांच्या संस्काराचा माझ्या जीवनावर प्रभाव पडला आणि मी माझ्या जीवनात निर्णय घेतला की आयुष्यात करायची ती सेवा करायची, गावाची सेवा, समाजाची सेवा, देशाची सेवा. सेवेचा अर्थ निष्काम कर्म, कुठल्याही फलाची अपेक्षा न करता केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते. असं मी पूजा करायचं ठरवलं. निर्णय घेतला की लग्न करायचं नाही. वयाच्या 17 वर्षी अविवाहित राहायचं ठरवलं. आज मंदिरामध्ये राहत होतो. झोपण्याचा बिस्तर आणि जेवणाचं ताट, त्याच्याशिवाय काही ठेवलं नाही. पण काम वाढत गेलं आणि ते काम वाढत गेल्यामुळं मला सरकारने, अनेक संस्थांनी जे अवॉर्ड दिले, पुरस्कार, त्याच्यामध्ये पुरस्कारामध्ये पहिला पुरस्कार भारत सरकारचा पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून विज्ञान भवन भारत सरकार त्यांच्याकडून मला जो पुरस्कार मिळाला तो पंतप्रधान राजीव गांधींच्या हस्ते मिळाला. पहिला पुरस्कार राजीव गांधी पंतप्रधान. त्याच्यानंतर कृषीभूषण पुरस्कार महाराष्ट्राच्या कृषी मंत्रालयाकडून, महाराष्ट्राच्या कृषी मंत्रालयाकडून तत्कालीन महाराष्ट्राचे राज्यपाल परमानंद रेड्डी त्यांच्या हस्ते मिळाला. तिसरा भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार राष्ट्रपती भवन नवी दिल्ली येथे तत्कालीन राष्ट्रपती आर व्यंकटरामन यांच्या हस्ते मिळाला. स्वामी विवेकानंद सेवा पुरस्कार कलकत्त्याला मिळाला.
शिरोमणी पुरस्कार पंजाब, काकासाहेब गाडगीळ राष्ट्रीय पुरस्कार, गोदावरी गौरव जीवन पुरस्कार, महावीर फाउंडेशनच्या चेन्नई येथील पुरस्काराचे 5 लाख रुपये पुरस्कार, असे सर्व मला आतापर्यंत 23 पुरस्कार मिळाले, 23 नॅशनल लेवलचे. आणि ते सुद्धा मी माझ्याकडे पैसे ठेवले नाही. सेवा, बाबाची सेवा, समाजाची सेवा, देशाची सेवा. आज फक्त झोपण्याचा बिस्तर आहे, जेवणाचा ताट आहे. हे 23 अवॉर्ड मिळालेत, पण डोक्यात कधी इगो शिरला नाही. हे माझं सौभाग्य आहे. अहम आला नाही. फक्त सेवा सेवा करत राहायचं, आजपर्यंत करतोय. आणि मी ठरवलं की शरीरात प्राण आहे तोपर्यंत मी सेवा करत राहणार. जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत सेवा करायची, जनते सेवा.
अण्णा, दुसरीकडे तुम्ही एवढी देशासाठी सेवा केली, एवढे तुम्हाला अवॉर्ड मिळाले, आणि त्याच अवॉर्डाच्या पार्श्वभूमीवर आता 9 तारखेला कार्यक्रम होतोय, 9 तारखेला कार्यक्रम होतोय.
हो, त्याचा उद्देश हाच आहे. अरे,
पत्रिका दे भाऊ, त्या पत्रिका.
उद्देश एकच आहे की सगळे जे पुरस्कार मिळाले या पुरस्काराच्या आधाराने दरवर्षी जे लोक आपल्या समाजासाठी, देशासाठी जीवन समर्पित करणार आहेत, की समाज आणि देशाच्या हितासाठी समर्पित जीवन जगायचं असं जे माणसं निर्णय घेणार आहेत, अशा लोकांना दरवर्षी हे पुरस्कार देणार. पहिला पुरस्कार 2 लाख, दुसरा पुरस्कार 1.5 लाख, तिसरा पुरस्कार 1 लाख, चौथा पुरस्कार सगळ्या गावाला जेवण. हे सगळं करत राहणार. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत करत राहणार. आणि मी ज्यावेळेला जाणार आयुष्यातून, मी गेल्यानंतरही ट्रस्ट करणार आणि ट्रस्टच्या माध्यमातून हे पुरस्कार चालू ठेवणार. सेवा, जनतेची सेवा करत राहणार.
अण्णा, तुम्ही आजपर्यंत एवढे कामं केले, एवढे पुरस्कार तुम्हाला मिळाले, पुरस्काराच्या माध्यमातून आता तुम्ही जनतेची सेवा करायचं बोलतायत, मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर महाराष्ट्र सरकारमध्ये काही असे मंत्री आहेत, काही अशी मंत्र्यांची मुलं आहेत की जे गैरव्यवहार करतात, जमिनींचे भ्रष्टाचार करतात. कसं बघता अण्णा?
हे दुर्दैव आहे. मंत्र्यांची मुलं जर वागत असतील तर मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्त्वाचे असतात. पहिले कुटुंबातले संस्कार, घरचे संस्कार, गावाचे संस्कार, समाजाचे संस्कार. आज राळेगण सिद्धीमध्ये एवढं मोठं गाव आहे, पण कधी गडबड नाही, गोंधळ नाही, वाईट कधी वागत नाही. तेव्हा हे त्यांच्यामध्ये रुजवलं पाहिजे. तर कुठेतरी अपुरा पडतो, त्याच्यामुळं कधीतरी घडतं आहे.
त्या मंत्र्यांना आणि त्या मंत्र्यांच्या मुलांना काय सल्ला देणार अण्णा? तुमचं एवढं म्हणजे वय झालंय तरी तुम्ही जनतेसाठी झटताय.
त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं, जीवन का चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे. ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलंय, बुद्धी दिली, शक्ती दिली की मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, माझं कर्तव्य काय, मला जायचं आहे कुठं, हा सर्व विचार करण्यासाठी तुम्ही जीवनात विचार केला पाहिजे. हा जर विचार केला तर तुमच्यातून वाईट वागणं होणार नाही.
असाच एक प्रकार अण्णा पुण्यामध्ये घडलाय. अजित पवारांच्या मुलाने 1800 कोटी रुपयाची जमीन 300 कोटी रुपयामध्ये खरेदी केली आहे. त्याच्यावरून आता वाद विवाद सुरू झालाय. कसं बघता तुम्ही? एवढं वर्ष जनतेसाठी काम करतायत, वयाचे 80 वर्ष होत आलेत.
ज्यांचं कर्तव्य त्यांच्यासोबत आहे. आपण आपल्या कर्तव्यानुसार चालत राहायचं. आता देशाची लोकसंख्या एवढी आहे, कुठं कुठं आपण लक्ष देणार, पण आपण प्रयत्न करायचा. चांगलं वागणारे लोक हे असतील तर चांगल्या मुलांच्यावरती संस्कार करायचे आणि त्याच्यामध्ये सुधारणा कशा होतील हे पाहायचं.
या जमिनीचे जे गैरव्यवहार होत आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावरती आता कारवाईची मागणी होतीये.
कारवाई झाली पाहिजे.
पण नुसत्या कारवाईने थांबणार नाही. सरकारने धोरणं अवलंबले पाहिजे, कठोर पावलं उचलले पाहिजे. अशा वागणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे. असे निर्णय घेतले तर परिणाम होणार आहे.
ओके अण्णा, 9 तारखेला फडणवीस येत आहेत, मुख्यमंत्री येणार आहे आपल्या कार्यक्रमाला. अण्णा, दुसरी गोष्ट, आता निवडणुका पण समोर आलेल्या आहे, यामध्ये बऱ्याच असे दुबार नावं, डुप्लिकेट नावं त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत. कसं बघताना फेक नावं जे डुप्लिकेट म्हणतो आपण, एकाच माणसाचे 4-4 नावं आलेले आहेत.
हे दुर्दैव आहे, आमचं दुर्दैव आहे. भारतासारख्या देशामध्ये इलेक्शन लावतं चांगल्या माणसाने पुढे जावं, गाव, समाज, देश डोळ्यासमोर ठेवावं, अशा ठिकाणी हे घडतंय, हे दुर्दैव आहे.
अण्णा, आपण दिल्लीमध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस आपण मागणी केली होती बॅलेट पेपरची. आता ईव्हीएम मध्ये पण घोटाळे वाढलेत असे आरोप होतोय, कसं बघता? बॅलेट पेपरवर घेतलं पाहिजे?
एक अण्णा जर कुठं पुढे पडणार.